जे आपल्या आर्मीने जे शौर्याचं काम दाखवलं त्यांना सलाम करण्यासाठी आणि ऑपरेशन सिंदूर घडण्यापूर्वी जे पहिलगामवर हा हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये जे शहीद झाले लोक त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आज आम्ही हे बीड शहरामध्ये तिरंगा रॅली काढतो आहोत ज्या आमचे नेते स्वर्गीय राजीवजी गांधी यांची आज पुण्यतिथी आहे आणि ज्या राजीवजींनी या देशामध्ये दे राफेल आणलं आणि राफेल विमानाने जे पाकिस्तानला सडोतोड उत्तर दिलं ते आज राजीव गांधीच्या पुण्यतिथीचं औचित्य साधून आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये काँग्रेस महाराष्ट्रामध्ये हर्षवर्धन सपकाळसाहेब असतील खासदार आदित्यताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही तिरंगा रॅली काढतो आहोत आपण जर पाहिलं तर राजकारण म्हणण्यापेक्षा की या गोष्टीमध्ये की खरोखरच सैन्य सैन्यानी जे निष्पाप लोकांचा बळी गेला त्यांना उत्तर देण्यासाठी सडेतोड उत्तर दिलं परंतु हे उत्तर दिल्यानंतर भाजप जे राजकारण करते की आम्ही केलं आम्ही केलं नाही ते सैन्यानी हे सैन्यानी केलं परंतु आमचा भाजपला हाच प्रश्न आहे की ओ हे पहलगामधून जे अतिरेकी आले ते कुठून आले कसे आले तुम्ही मागच्या मागं तुम्ही मोदींजीचं भाषण ऐका मागच्या मुख्यमंत्री असताना की सगळं बी एस एफ सग तुमच्या ताब्यात असतानासुद्धा मग हे अतिरेकी येतात कुठून तर आमचा हाच प्रश्न भाजपला असा आहे की जे सैन्यानं उत्तर दिलं सैन्याने सडेतोड उत्तर दिलं आणि पाकिस्तानला त्यांची जागा दाखवून दिली पण हे अतिरेकी आले कुठं आणि आता गेले कुठं हा सगळ्यात महत्त्वाचा शोधून काढायचा भाजपचा हा आहे ते भाजपने ते शोधून आम्हाला दाखवून द्यावं की यातिरेकी आम्ही ताब्यात घेतले